आमचं माहूरचं दर्शन झालं. त्यानंतर आम्ही गेलो होतो श्री गजानन महाराज संस्थान shegav इथे. तर स्वागत आहे आपलं सगळ्यांचं Ubhale kitchen आणि vlogमध्ये. मागच्या वर्षी आम्ही गेलो होतो, त्रिपुरारी पौर्णिमा होती त्या दिवशी आणि इथे वात जळत होते अखंड shegav मध्ये. तिथलं आम्हाला दर्शन वगैरे झालं. तर आमचं माहूरगडावरचं दर्शन झालं आणि लवकर झालं होतं म्हणून आम्ही एका ठिकाणी रस्त्यामध्ये जेवण केलं. दुपारी खूप वेळ झाला होता. त्यानंतर आम्ही shegav ला पोचलो. shegav ला पण जायला आम्हाला वेळच झाला होता, कारण दुपारी आम्ही निघलो तिथून दोन जवळपास दोन वाजले होते आम्हाला सगळं बघत बघत. आणि त्यानंतर मग आम्ही shegav ला गेलो तर पा shegav ला आम्हाला पाच वाजले होते. तर तिथूनही आम्हाला shegav ला जायला चार साडेचार तास लागले होते. त्यामुळे दीड दोनला झालं. मग आम्ही आलो आहे आता shegav मध्ये. तर आनंदसागर तर बंद होतं आम्ही जेव्हा गेलो तेव्हा, आता पण चालू झालं आहे की नाही माहिती नाही. तर छान असं प्रवेशद्वार आहे आणि गजानन महाराज संस्थान shegav चं सांगायचं म्हटलं तर स्वच्छतेच्या बाबतीत एक नंबर आहे, पूर्ण आपल्या महाराष्ट्रामध्ये म्हटलं तरी चालेल. तर इथे आता आमच्या आदित्य घोंगडेला फोटो काढायचे होते, पण मध्ये मध्ये लोक येत होते, त्यामुळे बराच वेळ लागला फोटो काढायला गेटसमोर. तर इथे आम्ही सगळ्यांनी ग्रुप फोटो वगैरे पण काढले होते. तर असं सोबत असलं फोटो काढणार आहे की सगळे व्हिडिओ होता, फोटो होता. तर श्रीच्या मुखदर्शनाकडे आम्ही गेलो होतो. मुखदर्शनाची आम्ही लाईन लावलेली होती, त्यामुळे पटकन आमचं दर्शन झालं. पौर्णिमा होती त्यामुळे गर्दी पण होती त्या दिवशी बरीचशी. आणि दर गुरुवारी इथे गर्दी असते, इथून वरून जावं लागतं, लाईनी लागतात. तर आता इथून सेवाधारी निवास आहे आणि सेवेकरी इथले खूप मन लावून सेवा करतात. स्वच्छता अगदी कुठेही दिसणार नाही आपल्याला कचरा वगैरे, घाण वगैरे. झाडं पण त्यांनी असे व्यवस्थित बांधून ठेवलेले आहे, जेणेकरून पाना पा पालापाचोळा खाली पडणार नाही आणि घाण होणार नाही. स्वच्छता, पिण्याचं पाणी, हात धुण्याचं पाणी, चप्पल वगैरे ठेवायला फ्रीमध्ये स्टँड सगळं म्हणजे आहे. इथे माझी आत्या आणि मी बघत होती. इथे आम्ही लाईनी लावल्या होत्या, कारण हे दुसऱ्या लाईनीतून गेले होते आमचा मादा आणि रुपाली, आणि आम्ही मुखदर्शनाच्या लाईनीत गेलो होतो म्हणून आमचं लवकर दर्शन होऊन आम्ही खाली आलो होतो. त्यानंतर आम्ही इकडे मंदिराचा परिसर वगैरे फिरलो सगळा आजूबाजूचा. तर खूप छान स्वच्छता आणि सगळीकडे बघण्यासारखं आहे. आणि इथला जो महाप्रसाद मिळतो त्याचं तर एक वेगळीच गोष्ट आहे. तर ही जी <laughs> वात आहे त्रिपुरारी पौर्णिमाची, त्याची आम्हाला इथे दर्शन झालं होतं. तर आम्ही सगळ्यांनी इथे दर्शन घेतलं. मंदिराचा आजूबाजूचा परिसर बघितला, खूप छान असं सज सजवलेलं आहे. मंदिरही खूप सुंदर आहे.
तर बघू शकतो आपण छान असं मंदिर आहे मध्ये जायला पण. तर इथे श्रींचं अभिषेकाचं पाणी इथे देत होते. आता महाप्रसादालयाकडे जाऊया. तर इथे आलं म्हणजे कोणी बिना जेवणाचं म्हणजे बिना महाप्रसादाचं जातच नाही. बघू शकता सेवेकरी अखंड चोवीस तास इथे काम करत असतात. इथे महाप्रसादालयामध्ये जायचं आहे. इथे मध्येच अन्नपूर्णा मातेची मूर्तीला पोस्टर लावलेलं आहे, मोठं चित्र लावलेलं आहे. इथे हातपाय धुण्यास सोय. माझ्या आत्याने मी चालली आणि नंतर माझे काका काकू आणि ते आले होते, कारण ते मागे होते, ते दुसऱ्या लाईनीत गेले होते, आम्ही दुसऱ्या लाईनीत गेलो होतो दर्शनाला, म्हणून आमचं लवकर झालं होतं. इथे बघू शकतो आपण स्वच्छता, नीटनेटकेपणा, पुसणं. इथे अन्नपूर्णा आणि महादेवांची मूर्ती ठेवलेली आहे. तर जाताना खूप अशी गर्दी नव्हती, त्यामुळे डायरेक्ट जेवणाच्या लाईनीत जाता आलं. इथे गजानन महाराजांचा फोटो आहे. लाईनी शिस्तीत जेवण दिलेलं असतं. एकदा दिलं, एकदा ताट आपण घेतलं की दुसऱ्यांदा ते वाढायला येतात, काही पाहिजे असलं तर. आणि इथला स्टाफही, स्टाफ म्हटलं तर सेवेकरी खूप छान आहे. जेवण वगैरे वाढायचं व्यवस्थित देतात पण, आणि जेवणाची चवही अप्रतिम असते. जर आपण घरी तेच पदार्थ बनवतो पण तेच इथे जे खातो त्यांची चव वेगळी असते. तर आज होती बटाट्याची थोडी पातळ भाजी, बेसन आणि बुंदीचा लाडू, भात आणि पोळी. तर बेसन इथे कंपल्सरी असतंच रोज, आणि एक वेगळी भाजी बनवलेली असते. गुरुवारी तर खूप गर्दी असते, कारण इथले विदर्भातले लोक खूप मानतात. तर आमचं जेवण वगैरे झालं. त्यानंतर आम्ही जवळपास सात आठला निघलो होतो इथून घरी जायला. तर आम्ही काल ज्या व्हिडिओमध्ये जसं दाख दाखवलं की <laughs> रात्री साडेनऊ दहाला निघलो होतो, तर त्याच दुसऱ्या दिवशी त्याच वेळेला आम्ही घरी पोचलो. म्हणजे चोवीस तासात आम्हाला तीन चार ठिकाणचे दर्शन झाले आणि व्यवस्थित आमचं दर्शन आणि प्रवास पार पडला. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. Shri Swami Samarth.